नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. शासन मुद्रण लेखन सामग्री व प्रकाश संचालनालय मुंबई यांच्याकडून जी नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती या भरतीबद्दल पाहूयात. इथे पाहू शकता, शासकीय मध्यवर्ती मुद्रणालय मुंबई महाराष्ट्र शासन यांच्याकडून जी भरतीची जाहिरात आहे, गट क संवर्गामधील सरळसेवा भरती 2023-24साठीची आहे. याच्यानुसार पाहू शकता, महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या शासकीय मुद्रण लेखन सामुग्री व प्रकाश संचालनालय मुंबई यांच्या आधिपत्याखालील शासकीय मध्यवर्ती मुद्रणालय मुंबई 4 यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील सरळसेवा कोट्यातील विविध संवर्गातील 54 पदांच्या भरतीकरता पात्र उमेदवारांकडून खाली नमूद केल्याप्रमाणे ऑनलाईन पद्धतीने दिनांक 9 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 या कालावधीत अर्ज मागवण्यात येत आहेत. याचा अर्थ 9 तारखेपासून ते ऑनलाईन अर्ज सुरू होत आहेत ते 29 फेब्रुवारी 2024पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज जो आहे तो केला जाऊ शकतो. याच्यामध्ये पाहू शकता संवर्ग देण्यात आलेले आहेत. सहाय्यक पर्यवेक्षक बांधणी असिस्टंट सुपरवायझर बाइंडिंगसाठी आहे, यासाठी वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे. एकूण पदसंख्या 5 आहे. त्याचबरोबर वरिष्ठ मुद्रेशोधक याच्यासाठी सिनियर रीडरसाठी एकूण जे 3 जे आहेत त्या पदसंख्या आहेत. त्याचबरोबर मुद्रित शोधक रीडर याच्यासाठी एकूण 10 पदसंख्या आहे, एकूण जागा आहेत. त्याच्यानंतर मूळ प्रत वाचक कॉपी होल्डर जो आहे त्याच्यासाठीच्या 2 जागा आहेत. त्याच्यानंतर दूरध्वनी चालक जो आहे टेलिफोन ऑपरेटर यासाठी एकूण 1 जागा आहे. सगळ्यात जास्त जागा ज्या आहेत बांधणी सहाय्यकारी म्हणजे बाइंडिंग ऑक्सिलरीसाठी एकूण 33 जागा आहेत. तर अशा पद्धतीने ह्या ज्या जागा आहेत ह्या जागा भरल्या जाणार आहेत या भरतीमध्ये. शासकीय मध्यवर्ती मुद्रणालयासाठीच्या गट क संवर्ग सरळसेवा भरतीसाठी ऑनलाईन अर्ज सुरू होण्याचा दिनांक आहे 9 फेब्रुवारी 2024, शेवटची तारीख आहे 29 फेब्रुवारी 2024. तर पात्र उमेदवारांना सदर कालावधीत ही जी वेबसाईट आहे अधिकृत वेबसाईट, या वेबसाईटवर जाऊन महत्त्वाची सूचना या टॅबवर दिलेल्या जाहिरातीमध्ये लिंकद्वारे ऑनलाईन आवेदन सादर करायचे आहे, आवश्यक राहील. तसेच ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी 9 फेब्रुवारी सकाळी 11 वाजता सुरू होत आहे, ती 29पर्यंत आहे, 11:55पर्यंत आहे. त्याच्यानंतर सदरची जी जाहिरात आहे ती ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा अवेलेबल आहे. ते पाहू शकता महत्त्वाची सूचना जो ऑप्शन आहे, लिंक आहे, याच्यामध्ये जी महत्त्वाची माहिती आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची ती देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये शिकाऊ उमेदवार, प्रशिक्षणार्थी, प्रशिक्षणाची जाहिरात 2024साठीची, तर अशा पद्धतीने ही जी जाहिरात आहे याच्यामध्ये देण्यात आलेली आहे माहिती अधिकृत.
इथे पाहू शकता, इथे वयाची पात्रतासुद्धा देण्यात आलेली आहे, मशीन बाइंडर. त्याचबरोबर ही जी जाहिरात आहे या जाहिरातीमध्ये जे ऑनलाईन पद्धतीची लिंक जी आहे, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लिंक जी आहे ती इथे अवेलेबल होणार आहे. यावरून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तर अशा पद्धतीने ही जी भरती आहे शासन मुद्रण लेखन सामग्री व प्रकाशन संचालनालय मुंबई यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनलला सबस्क्राईब करा किंवा टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर आमचा Naukar Bharti हा यूट्यूब चॅनल आहे, याला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.